हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करते. जो आजचा व्हिडिओ आहे तो माझा शॉपिंग व्लॉग आहे आणि आमच्या घरामध्ये आहे लग्न, तर लग्नासाठी मी शॉपिंग केलेली आहे. म्हणजे असं काही माझं ठरलेलं अजिबात नव्हतं की शॉपिंग करायची म्हणून, पण अचानक माझ्या असं लक्षात आलं की चला आपण आता साड्या ज्या घेतलेल्या आहेत त्या तर घेतलेच आहे, पण घरातलं लग्न आहे तर मग चला एखादी साडी घेऊया. म्हणून मी माझ्या मिस्टरांना मेसेज केला मेसेज केला आणि त्यांना सांगितलं की मी जाते, साडी बघते, मला आवडली तर मी घेते, नाही आवडली तर नाही घेणार, मग नंतर बघू, असं माझं ठरलं. कारण लग्न अजून पंधरा वीस दिवस आहे म्हणून. आणि मग मी गेल्यानंतर लगेच तिथेच माझ्या मिस्टरांचा व्हिडिओ कॉल आला आणि त्यांच्या चॉईसनेच मी साडी घेतली. तर साडी मला खूप जास्त आवडली. म्हणजे ह्याच साडीमध्ये मी आधी पहिल्यांदा तुम्हाला साडी दाखवते. तर ही आहे माझी साडी, अशी घेतलेली आहे मी साडी आणि ही साडी आहे माझ्या मिस्टरांच्या चॉईसची. तर यामध्ये ना एक ग्रीन, पूर्ण ग्रीन कलरची साडी होती, अशी ग्रीन कलरचे काठमध्ये पण ग्रीन कलर होता आणि ब्लाऊज वर्कचा होता. ती पण साडी मला खूप जास्त आवडली होती. पण म्हटलं रेग्युलर कसं लग्नामध्ये ना नवरी पण अशा ग्रीन कलरच्या बऱ्याचशा साड्या घालते आणि नवरीच्या आई पण त्यांच्या पण जवळपास ग्रीन कलरच्या साड्या असतात, त्यापेक्षा मग ग्रीन कलर नको. दुसरं होतं ग्रीन कलरमध्ये होता आणि काठाला रेड कलर होता आणि तो पण वरचाच ब्लाऊज होता. पण मग ते पण असंच रेग्युलर झालं ना आता, ते पण नवरीच्या आई जवळपास मला तर दिसतं, कारण माझ्या घरामध्ये माहेरकडचे बऱ्याचशा माझ्या ज्या चुलत्या काक्या वगैरे आहेत त्या पण त्याच टाईपमध्ये साड्या घालतात, म्हणून मग मी त्यात नाही घेतली. मग मला हा कलर आवडला, माझ्या मिस्टरांना पण खूप जास्त आवडला, म्हणून म्हटलं चला हा घेऊया. मग मी हा सिलेक्ट केला आणि असा आहे वर्कचा ब्लाऊज, असा वर्कचा ब्लाऊज आहे. ही बॅक साईड आहे, ही फ्रंटला घेऊ शकतो किंवा ब्लॅ बॅकला पण घेऊ शकतो. आता शिवण्यावर ते आहे, शक्यतो मी बॅकलाच घेईल ती. आणि असा ब्लाऊज आहे. तर ही साडी मला खूप जास्त आवडली, माझ्यापेक्षा माझ्या मिस्टरांना खूप जास्त आवडली आणि त्यांच्या चॉईसच्या साड्या मला खरोखर खूप छान दिसतात, म्हणून मग मी त्यांच्या चॉईसची साडी घेते. म्हणजे पहिलं असं व्हायचं ना की त्यांना जी साडी आवडायची ती मला अजिबात आवडत नसायची आणि मी जी साडी घ्यायची ती मी घातल्यानंतर मला अजिबात चांगली दिसायची नाही. मग मी नंतर ठरवलं की नाही, माझ्या मिस्टरांच्या चॉईसच्याच घ्यायच्या. जवळपास बऱ्याच साड्या माझ्या मिस्टरांच्या चॉईसच्याच आहे. तर मग मी आता इथून म्हणजे मागेच बऱ्याच दिवसांपासून मी मिस्टरांच्या चॉईसनेच शॉपिंग करते. तर आत्ता दाखवते मी तुम्हाला मी परीसाठी काही शॉपिंग केली. तर असं झालं की मी गेले फक्त साडी घेण्यासाठी, मिस्टरांचा कॉल आला आणि ते बोलले की परीसाठी पण एक ड्रेस घे आणि वीसाठी पण घे, लग्नासाठी खूप सारे कपडे आहेत. पण मग ते बोलले की चल जाऊ दे, तू पण घेते तर त्यांना पण घे. आणि मग मी परीसाठी हा एक ड्रेस घेतला.
खूप क्यूट क्यूट आहे. म्हणजे छोट्या मुलांचे ड्रेस मला तर खूपच जास्त आवडतात. आणि तुम्हाला एक सांगते, मला जेव्हा पहिला वीर होता म्हणजे मुलगा होता आणि त्याच्यानंतर मी जेव्हा प्रेग्नंट होते त्यावेळेस मला खूप इच्छा होती, खूप म्हणजे खूप इच्छा होती की मला मुलगी झाली पाहिजे. आणि देवाकडे मी नऊ महिने नुसती प्रे करत होते की देवा प्लीज मला मुलगी होते, प्लीज मला मुलगी हो. म्हणजे मी अशी मला प्रत्येकजण म्हणायचं की नाही तुला मुलगा होणार, कोण म्हणायचं मुलगी होणार. मग मनामध्ये अशी नुसती धाकधूक धाकधूक असायची की देवा मला प्लीज मुलगी हो दे. आणि का तर मला असे तिला छान छान कपडे घालता येतील, तिचं छान छान मेकअप करता येईल, म्हणून मला मुलगी हवी होती. आणि मुली छानच असतात. तर हा तिला एक ड्रेस घेतला आहे मी. त्याच्या खाली अशी पॅन्ट आहे, अशी पॅन्ट आहे आणि तिला आहे ना ही साईज एकदम परफेक्ट बसली ना, त्याच्यामुळे तिला खूप सुंदर दिसतो हा ड्रेस. आणि त्याच्यावरती अशी ओढणी आहे, म्हणजे गळ्याला हे असं आहे, ओढणी आहे. हा एक ड्रेस मी घेतला आणि त्याच्यासोबतच त्याच्या तिच्या पप्पांना दुसरा पण आवडला, ते बोलले दोन्ही पण घे. तर ती होती लव्हेंडर कलरची फ्रॉक, ती मला जास्त नाही आवडली आणि त्यांना पण व्हिडिओ कॉलमध्ये एवढी खा म्हणजे व्यवस्थित दिसली नाही आणि ती साचीला खूप जास्त आवडली होती. तर मग मी तिच्या चॉईसने घेतली ती, पण घरी आल्यानंतर मला पण आवडली नाही आणि परीने तर अजिबातच घातली नाही, कारण तिला ती टोचत होती आणि ती सारखी म्हणायची आई टुची, आई टुची. म्हटलं ठीक आहे. मग मी ती चेंज करून आणली. चेंज करायला गेले तर मग मला त्यांनी पाच सहा ड्रेस दाखवले, मला ते खूप जास्त आवडले, खूप जास्त म्हणजे सर्वच ड्रेस मला खूप जास्त आवडले. आणि मग मी म्हटलं की तिला आता कोणता घ्यावं कोणता घ्यावं मला काही सुचत नव्हतं. मग मी काय केलं त्याच्यासोबत मग हा घेऊ की तो घेऊ, दोनमध्ये मी कन्फ्यूज होते. मग मी नंतर ठरवलं की चला दोन्ही पण घेऊन टाकूया. मग मी पुन्हा गेले आणि तेव्हा मी दोन ड्रेस घेतले. तर हा एक ड्रेस घेतला, त्याच्या खाली पटियाला पॅन्ट आहे आणि असा आहे, याच्यावरती ओढणी पण आहे, ही आहे त्याच्यावरची ओढणी. ओढणी सिंपल आहे पण छान दिसते, घातल्यानंतर तिला खूप सुंदर दिसतं. मी वाटलं तर एखादा थंबनेलला फोटो पण लावेल तिचा, घालून बघितलेला आहे तिने ड्रेस. आणि त्याच्यानंतर मी जे दोन म्हटले ना तुम्हाला घेतले, तर त्यामध्ये हा एक घेतला, हा घागरा आहे जो की परीला खूप जास्त आवडला. म्हणजे मी परीला सेकंड टाईम जेव्हा मी चेंज करायला गेले त्यावेळेस परीला घेऊन गेले आणि तिला हा घागरा खूप जास्त आवडला, कारण साचीला पण मी घागरा घेतला होता आणि तो घागरा परी म्हणायची की आई मला घाल मला घाल. तर मग मी म्हटलं चला तिच्यासाठी पण एक घागरा घेऊया. तर असा हा तिचा घागरा आहे आणि त्याच्यावरची ओढणी पण खूप सुंदर आहे. तर अशी ओढणी आहे, याला पण गळ्याला अशी डिझाईन आहे. तर ही एक ड्रेस मी तिच्यासाठी घेतला, हा पण खूप क्यूट दिसतो, मी हा पण तिला घालून दाखवला. आणि स्पेशली तिच्या बाबांना तिने जेव्हा हा ड्रेस घातला तेव्हा खूप जास्त आवडला.
तर हे तीन तर हे तीन ड्रेस मी तिच्यासाठी घेतले. आणि तुम्हाला दाखवते, आत्ताच तिचा बड्डे झाला, एकोणावीस एप्रिलला तिचा बड्डे झाला. त्यावेळेस मी बड्डेला हा ड्रेस घेतला होता. मी व्हिडिओमध्ये दाखवला नाही कारण त्यावेळेचा व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला, त्यामुळे मी दाखवला नाही. तर हा ड्रेस घेतला मी तिला, हा पण खूप सुंदर दिसतो. आणि बड्डेला जेव्हा दादा आला, म्हणजे माझा भाऊ जेव्हा आला त्यावेळेस त्यांनी ही फ्रॉक आणली, ही अशी आणलेली. आणि ही पण तिने घातली नाही अजून, कशी दिसते मी बघितले नाही आहे, पण छान दिसेल आणि थोडी मोठी आहे ना, नंतर पण घालू शकते ती, तिला तोपर्यंत समजेल पण, मग ती टुची टुची वगैरे नाही करणार. आणि हां, तिला असे जे ड्रेस आहेत ना ते अजिबात चालत नाही, म्हणजे नुसते टोचतात तिला. तर आम्ही हा आता दि सेक आता दिवाळी येईल, पुढची दिवाळी येईल, तर हा मी मागच्या दिवाळीला तिला हा ड्रेस घेतला होता, तिने अजून एकदाही घातलेला नाही आहे हा ड्रेस, म्हणजे जसाच्या तसाच आहे. सारखी आई टुची टुची करते, मग हा पण ड्रेस घातला नाही. आणि आम्ही जबरदस्ती तिला पाच मिनिट घालावं म्हटलं की नाही का, पूजा वगैरे करतो आपण दिवाळीच्या वेळेस, त्यावेळेस घालावं म्हटलं तर नाही तर नाहीच घातला तिने. म्हणजे ती एवढी रडायला लागली ना, म्हटलं त्यापेक्षा काय एवढं ना, मग मी घातलाच नाही तिला हा ड्रेस. आणि हा तर आमचा पहिला ड्रेस होता तिला, की जो की आपण फॅन्सी ड्रेस घेतो त्यामध्ये, ती छोटी होती तेव्हा हा ड्रेस घेतलेला होता आम्ही. आता हा खूप छोटा झाला, हा तिला काही येत नाही आहे म्हणून तो तसाच आहे, पण ठीक आहे जवळ ठेवू आपण तसाच. आणि हा एक होता पहिला तिचा छोटा, ती जेव्हा छोटी होती तेव्हाचा ड्रेस, हा पण तिने एकदाच घातला, त्याच्यानंतर पुन्हा काही घातला नाही. हा पण छोटा झाला तिला आता, हा पण तसाच ठेवू आपण, काही नाही असंच ठेवले तर आठवण राहते एक मुलांची. आता दाखवते मी वीरला काही शॉपिंग केली, तर वीरला पण आम्ही दोन ड्रेस घेतलेत. म्हणजे एक एकच घ्यायचा होता पण त्याच्या बाबांना आवडला, मग आम्ही घेऊन टाकलीत. हा एक ड्रेस आहे, तर हा जो आहे हा मी लग्नासाठी घेतलेला आहे त्याला, त्याच्याखाली अशी पॅन्ट आहे. मुलांच्या ड्रेसमध्ये जास्त दाखवण्यासारखं काही नसतं आणि मुलं कसे पटकन घालून रेडी पण होतात, छान पण दिसतात. आणि हा एक घेतलेला आहे मी की जो तो हळदीसाठी घालेल, त्याच्याखाली ही अशी एक पॅन्ट आहे. तर अशी होती शॉपिंग मुलांची माझी, आमची अशी छान अशी शॉपिंग झालेली आहे. आणि मी मला वाटत नाही की मी लग्नाचा ब्लॉग वगैरे काढेल, कारण दोन दोन मुलं मुलं सांभाळणं एकटीला सोपी गोष्ट नाही आहे, कारण ऊन पण खूप जास्त आहे आणि त्यांच्याकडे लक्ष देणं पण खूप जास्त गरजेचं आहे. तर तेव्हा मी काही व्हिडिओ काढणार नाही, फक्त घरी जे काही रील्स वगैरे काढेल मुलांसोबत तेवढीच बस. आणि आणि हां सॉरी, तुम्हाला हे सांगायचं विसरले की मी शॉपिंग कुठे केली. तर संगमनेरमध्ये एक सारिका म्हणून शॉप आहे, तर तिथे मी शॉपिंग केली. खूप कमी प्राईस आहे ड्रेसच्या. प्राईज म्हणजे जवळपास मी हे जे परीचे ड्रेस घेतलेले आहेत ना, मी तुम्हाला प्राईस सांगायची विसरली. हा जो ड्रेस आहे ना हा फक्त साडेबाराशेचा आहे. तिचा हा ड्रेस साडेबाराशेचा हा आहे. हा एक हजारचा ड्रेस आहे. हा ड्रेस एक हजारचा आहे. आणि परीला हा जो ड्रेस घेतला होता हा काहीतरी अकराशेचा आहे. आणि जो दुसरा आहे ना, दुसरावाला जो होता कुठे ठेवला मी तो, I think इकडे ठेवला. हां, हा जो ड्रेस आहे हा अकराशेचा आहे. म्हणजे खूप खूप स्वस्त आणि खूप छान अशी क्वालिटी आहे ड्रेसची. तर हे सर्व ड्रेस आम्ही तिथे घेतले होते. खूप छान आहेत. जे कोणी संगमनेरमध्ये राहत असेल ते नक्की जाऊ शकता तिथे ड्रेस घेण्यासाठी. महानगरपालिका आहे ना त्याच्या समोरच ते शॉप आहे, तर तुम्ही जाऊन तिथे घेऊ शकता. जे जे संगमनेर, आणि भरपूर जणांना माहिती आहे की तिथेच पूर्ण संगमनेरमध्ये तिथे छान कपडे भेटतात, कारण माझी सर्व शॉपिंग तिथेच असते. आणि कसं झालं माहिती आहे का, मला अजिबात माहीत नव्हतं की तिथे छान कपडे भेटतात किंवा संगमनेरमध्ये कुठे छान कपडे भेटतात. जे मोठे मोठे शॉप आहेत, राजेंद्र, जितेंद्र वगैरे, कटारिया, भंडारी, राजपाल, तिथे आम्ही जायचो कपडे घेण्यासाठी. पण कपडे असे छान असे फॅन्सी कपडे भेटत नव्हते आणि म्हणून घ्यायचे म्हणून घ्यायचे आणि पैसे पण खूप जायचे. तर कपडे पण असे मनासारखे नव्हते. त्यामुळे मला इथे जे वरती काकी राहतात त्यांनी सांगितलं की म्हणजे मी जेव्हा पुण्यावरनं इकडे शिफ्ट झाले त्यावेळेस मला त्या काकींनी सांगितलं की तिथे कपडे खूप छान भेटतात. मग मी त्यांच्यासोबतच गेली होती आणि मग तिथे गेल्यानंतर मला खूप जास्त कपडे आवडले होते. त्यावेळेस फक्त वीरच होता आणि वीरसाठी मी कपडे घेतले होते. आणि नंतर परी झाल्यानंतर मग तर मग विचारूच नका, तिथे शॉपिंग करायला मी स्टार्ट केलं. ती छोटी होती तेव्हा ते एवढी एवढीशी फ्रॉक्स वगैरे, पुन्हा शूज, पाणी बॉटल, दूध बॉटल, कॅप वगैरे सर्व गोष्टी तिथे भेटतात. म्हणजे डायपर वगैरे सर्व छोट्या मुलांच्या सर्वच गोष्टी तिथे आहेत. तर जाऊ शकता तिथे पण, छान आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.